AMRAVATI शहरात एकोणीस जूनपासून पोलीस भरती सुरू होणार आहे. याच्यात एकूण चौऱ्याहत्तर जागांसाठी भरती आहे, ज्यामध्ये पुरुष व महिला उमेदवार दोन्हीसाठी भरती आहे. एकूण चार हजार सातशे एकोणनव्वद लोकांनी अर्ज आतापर्यंत AMRAVATI शहराकडे प्राप्त झालेले आहेत. याच्यामध्ये नऊशे तेरा महिला उमेदवार आहेत. भरती ही एकोणीसपासून सुरू होईल. दररोज साधारण आठशे उमेदवार आम्ही बोलवले आहेत. पहिले भरतीमध्ये प्रक्रिया अशी राहील की त्यांचे कागद एंट्री जे आहे हे तपासण्यात येईल, हॉल तिकीट, आणि त्यानंतर त्यांची उंची मोजण्यात येईल महिला आणि पुरुष उमेदवारांची, आणि पुरुष उमेदवारांची चेस्टची मोजमाप करण्यात येईल आणि त्यानंतर फिजिकल टेस्ट सुरू होतील. यामध्ये पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. त्यानुसारच मैदान याची मैदानाची तयारी करण्यात आलेली आहे आणि जास्त पाऊस झाला आणि मैदान जर खराब असेल तर त्या दिवशी ते प्रक्रिया थांबवण्यात येईल आणि नंतर व दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मैदान व्यवस्थित बनवलेलं आहे त्यावेळेस ती त्यांना भरती घेऊन सर्वांना समान संधी आणि सर्व व्यवस्थित काळजी घेण्यात येईल त्यासाठी. त्यासोबतच उमेदवारांना कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होऊ नये यासाठी त्यांना त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आणि वैद्यकीय पथकसुद्धा तिथे ठेवण्यात येत आहे. आम्ही उमेदवारांना हे सुद्धा आवाहन करतो की कोणत्याही आमिषाला बळी न पडता, कोणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता हे त्यांनी भरतीसाठी यावे. भरती अत्यंत पारदर्शक पद्धतीने होणार आहे. याच्यामध्ये कोणीही दलाल, कोणीही पोलीस किंवा कोणीही नातेवाईक पोलिसांचा आहे असं सांगून आपल्याला दिशाभूल करून काही प्रलोभन दिलं, मागितलं किंवा काही आमिष मागितलं तर त्याच्याकडे अजिबात कोणी लक्ष देऊ नये. अशा कुठल्याही प्रकारची भरतीमध्ये कोणतीही अशी गोष्ट होणार नाही. अत्यंत पारदर्शक अशी भरती होईल आणि अशी कोणी प्रयत्न करत असेल तर त्याची तक्रार आपण तात्काळ वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे करावा किंवा नियंत नियंत्रण कक्षामध्ये मा फोन करावा किंवा अँटी करप्शन ब्युरो म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे त तक्रार करावी. यांचे नंबरसुद्धा आम्ही प्रेसमध्ये दिलेले आहेत, प्रेस नोट दिलेले आहे आणि त्या नंबर्सचा डिस्प्लेसुद्धा ग्राउंडवर करण्यात येत आहे वेगवेगळ्या ठिकाणी. तर त्यामुळे सर्व उमेदवारांना आव्हान आहे की त्यांनी बिंदासप्रमाणे चांगल्या तयारीने पोलीस भरतीसाठी यावे. बाहेर गावाचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही वसंत हॉल जो आहे पोलीस मुख्यालयाचा त्या ठिकाणी त्यांना राहण्यासाठी आम्ही व्यवस्था करत आहोत. ज्यांना कोणाला राहण्याचं ठिकाण नाही किंवा निवारा नाही आणि ज्यांना थांबायची सुविधा उपलब्ध नाही त्यांनी बाहेर कुठेही न थांबता वसंत हॉल येथे येऊन थांबावे. त्या ठिकाणी आम्ही उमेदवारासाठी थांबण्याची सुद्धा व्यवस्था करीत आहोत. त्या ठिकाणी सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत, बाथरूम, त्यांना काही अडचण येणार नाही. आणि या व्यतिरिक्त काही अडचण आली तर त्यांनी आमच्याशी आणि आमचे डी सी पी हेडक्वार्टर्स आणि डी सी पीज इतर यांच्याशी संपर्क साधावा, त्यांची सर्व अडचणी दूर करण्यात येईल. धन्यवाद.